नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मार्गशीर्ष अमावस्या. प्रत्येक आईने मुलांवरून उतरवून टाका ही एक वस्तू मुलांची इडापिडा, संकटे, अडचणी किंवा नजरबाधा, करणीबाधा असेल, शत्रू असेल ते दूर होईल. तसा काही हा उपाय आपल्याला बाराच्या आतमध्ये करायचा आहे. तर अजून एक उपाय मी सांगणार आहे, तो दिवसभरामध्ये किंवा तिने सांजेला केला तरी चालेल. सकाळी काय करायचं आहे, लवकर उठून बाराच्या आतमध्ये आपल्याला हा उपाय मुला मुलींसाठी कुणासाठी करू शकतो. आईने दोन मुलं असेल तर दोन वाट्या भात होईल असा हा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मुलगा असो मुलगी असे कुणासाठी हा उपाय करू शकतो. मुलीला जर मासिक धर्म येत असेल, मासिक धर्म आलेला असेल तर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी हा उपाय करा. तो भात शिजवून घेतल्यानंतर हा भात आपल्याला जो आहे तर तो आपल्याला एका कागदावर किंवा एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. दोघांसाठी वेगवेगळा भात हा घ्यायचा आहे. आपल्याला दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे, लाल मिरची, काळे तीळ घ्यायचे आहे आणि करसेनूचे काडी घेऊन ते देखील मुलांवरून उतरवून आपल्याला ही वस्तू पेपरवर आपल्याला कापूर टाकून जाळायची आहे. चूल असेल तर चुलीमध्ये जाळलं तरी चालेल. असे हे दोन उपाय नक्की करून का पहा. मुलांची इडापिडा, वाईट शक्ती, नजरबाधा आहे तर ते दूर होईल.